नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवणार आहे. त्यासाठी ही चिकन घेतलेलं आहे. त्यात बघा थोडीशी कढीपाल्याची पानं आहे, ती मी चिरून घेतली ती. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे मी बारीक करून घेतलेलं आहे, ती ह्यात टाकून घेणार आहे. अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली मी ह्यात. एक अर्धा चमचा गरम मसाला आहे, ते पण मी टाकून घेतलाय त्यात. चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. आपल्याला तिखट किती खायचं आहे त्याच्या अंदाजानं तिखट टाकायचं आहे. तर मी एक दोन चमचे लाल चटणी टाकून घेते आणि एक अर्धी वाटी मी दही वापरणार आहे. ही पण दही ह्यात मिक्स करून घेणार आहे. आता हे पूर्ण सगळं एकजीव करायचं आपल्याला, मिक्स करायचं आहे. तर बघा आता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर असंच फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जर वेळ नसेल तर एक दोन तास असं ठेवलं आणि नंतर तळण्यासाठी घेतलं तरी चालतंय. तर मी आता रात्रभर ठेवणार आहे असंच फ्रीजमध्ये. तर बघा आता हे रात्रभर मी असंच ठेवलेलं, तर आता सकाळ झाली आहे. तर मी आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर ह्यात आता मी कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे आणि चिकन सिक्स्टी फायचा मसाला आहे, ती मसाला पण मी ह्यात टाकून घेते. आणि आता ह्याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर सगळा मसाला आणि कॉर्नफ्लॉवर मी मिक्स करून घेतले. तर ह्यात आणखी थोडा मसाला आहे, ते पण मी ह्यात टाकून घेते. अगोदर अर्धी पुडी टाकून मिक्स केले, राहिलेली पुडी पण मी ह्यात टाकून घेतले. गॅसवर मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. हे मसाला मिक्स करते तोपर्यंत तेल छान असं आपलं तापलं जात आहे. तर याचं पीस मी छोटे छोटे केलेले आहे, तर आपल्याला एक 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 असा तेलात उचलून टाकायचा आहे आता. तर बघा आता आपल्याला एक एक पीस उचलून तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. तर गॅस आपला जास्त पण फुल नको आहे, का तर हे तळलं पाहिजे. मध्यम गॅसवर आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर ह्याला चांगलं पाच मिनिटं गॅस चालू ठेवायचा आहे बघा, तोपर्यंत तळलं जात नाही.
बघा पाच मिनिट आपल्याला कुरकुरीत असं करून घ्यायचं आहे. छान उशीरपर्यंत शिजू द्यायचं आहे आत, कुठंही कच्चं राहू नये असं बघायचं आहे, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. भजी कसं आपलं पटकन तळलं. तर बघा बारीक गॅसवर मी चांगलं पाच मिनिटं तर ह्याला तळून घेतलेलं आहे. एका साईडला घ्यायचं म्हणजे तेल नितळलं जातं ह्यातलं. तर बघा आता अशाच पद्धतीने राहिलेले पीस पण मी तळून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सगळं बनवून घेतलंय. Chicken sixty five आपले तयार झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.